शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सुद्धा जान्हवीची लवकर स्कूल होती, कारण का आता गॅदरिंगचे म्हणजे डान्सचे वगैरे प्रॅक्टिस चालू आहे. सो दहा वाजताच बोलवते त्यांना, म्हणजे जे डान्समध्ये आहे त्यांना, बाकीच्यांना रेग्युलर टायमिंगला आहे. मग आता आवरून वगैरे गेलेली आहे, आता बाकीचं घरातलं सगळं आवरायचं. आता जान्हवी पण आज सायकलवर गेली स्कूलला, दाखवते तुम्हाला. जान्हवी बघा गेली आता सायकलवर, आता येते चालवायला तिला, त्यामुळं काय टेन्शन नाही एवढं. आत्ता बघा सगळं किचनचं माझं सगळं काम वगैरे आवरलेलं आहे. सगळं किचनची भांडी वगैरे बघा एकदम चकाचक कट्टा झालेला आहे. धुणं पण झालेलं आहे. धुणं म्हणजे आज मोठं धुणं धुवायचं होतं, मग आता ते पण एकदम तीन काढले आणि तिने पण ब्लँकेट धुवून काढले. आता रेग्युलरचं धुणं राहिले ते तर आता थोड्या वेळानं. आता तुम्हाला एक दाखवते, हे बघा, हे आहे आपलं वांग्याचं झाड. त्या दिवशी मी म्हणलेलं आपण वांगे वगैरे आणलेत, म्हणजे झाड आणले. आता बघा ह्याला इथे एक फूल लागले आणि इथे एक फूल लागले, म्हणजे आता आपल्या वांग्याला पण वांगे येतील, मग आपल्या घरची वांगी खायला होतील. दोन तर फुलं आलेत बघा. मग आणि इकडं काय आपले पानाचं आहे, इकडं कुठे गेलं पान? हां, इथे दोन पानाचे आहेत. हे छोटं पाण्याचं आहे आणि हे मोठं पान. हा मोगरा आहे. तुळस पण जरा सुकली आहे, म्हणजे तर मंजुळा वगैरे पडलेत खाली, आता येतील. आता तनूला पण यायचे केस कटिंग करायला. आता हिने जाऊन लावलाय नंबर तिथे. आता म्हणले तुम्ही तुमचा आवरा तोवर तुम्ही तनूला घेऊन येते क कटिंग करायला. आता जायचं तनूला कटिंग करायला. अजून रेग्युलरचं कपडे राहिले धुवायचे, ते आता धुवायचे थोड्या वेळानं. आधी प पहिले तिथं कटिंग करते, कारण का नंबर एकदा गेला की नाही लवकर येत नाही <laughs> कटिंगचा. मग आता जाते तिथं कटिंग करून आणते आणि मग आल्यावर धुणं धुते. काम आपलं काही संपत नाही. असे माझे तू लॉग मी लावून बसते, तुम्ही पण लावत जावा जरा, करा जरा सपोर्ट करा. आता निघालोय तन्वीचे केस कटिंग करायला. करणार ना तन्वी? तर पार टकला करायचा आता, करूया ना टकलू? हा करायचा करायचा टकला.
असाल का? टक्कल करून टाकू हा. ओके.
आता झालेत तनूचे केस वगैरे कापून झालेत. मग आलोय आता इथे पाठीमागे बघा गणेश मार्केट आहे. आपल्याला कोबी पण भेटला, हा दहा रुपयाला गटा भेटला बघा, एवढा मोठा दहा रुपयाला भेटला. सो घेतला लागलीच, उद्या भाजीला पण होतोय. आणि ते दोघं यायला लागले तिकडून. इथे गणेश मार्केटला आलोय कारण का आता जान्हवीचं शुक्रवारी गॅदरिंग आहे, ग्रॅज्युएशन डे आहे. सो त्याच्यासाठी जरा हेअरबेल्ट आणि चॉकर वगैरे असं बरोबर म्हणजे काय काय घ्यायचं होतं तिच्या कॉस्ट्युमला जे लागत होतं ते रेड कलरचंच घ्यायचे सगळं. सो आता आलो इथं, हे पूर्ण गणेश मार्केट आहे. आता घेऊया पटकन. हे आहे गणेश मार्केट. गणेश मार्केटमधलं हे आपल्या गणपतीचं मंदिर आहे. आणि इकडे सगळे बघा लेडीजचं सगळं बुटीक वगैरे कॉस्मॅटिक सगळं भेटते इथे, कपडे वगैरे सगळं भेटते. इकडे पण आतमध्ये भरपूर दुकान आहेत. इकडे पण बघा भरपूर दुकान आहेत. अशी एक गोष्ट नाही आहे जी इथं भेटत नाही, इथं सगळंच भेटतं बघा. कपडे वगैरे, मोबाईलचे accessories, gents wear, ladies wear, मोबाईलचं सगळं सग सगळं सगळं भेटतं इथं. कॉस्मॅटिक म्हणायला गेलं तर आपलं सगळंच. आम्ही काय घ्यायचं असेल तरी इकडेच येतो. डान्सचं आणलेलं आहे सगळं तिथं. आता शुक्रवारी आहे ग्रॅज्युएशन डे, पण तो काही चॉकर का काय होतं ते काय भेटलंच नाही. आता ते काय मी तर काय घालणार नाही. आता नाहीच भेटलं तर कुठनं आणायचं ना. आता चाललेलं आहे जेवणाची तयारी, म्हणजे भाकरी चपाती झालेल्या आहेत सकाळच्या, सकाळी झाले ते. तर आले की म्हणलं मस्तपैकी सकाळी मस्तपैकी गरम गरम भुर्जी करायची, अंड्याची चटणी. आणि मला काय रात्री बघा एक मिनिट, मस्त अशा शेंगोळ्या केलेल्या, मला आणि जान्हवीला खूप आवडतात, आमच्या दोघींना, आमच्या दोघींसाठीच करतो. हे गावरान काकडी, गाजर वगैरे घेतलेलं, आता मस्तपैकी जेवायचं. चटणी वगैरे होतेच तोवर. आता जेवायचं बघा मस्तपैकी अंड्याची भुर्जी, बाजरीची भाकरी, रात्रीचा भात आहे. मला शेंगोळ्या केलेल्या जान्हवीला आणि मला रात्री. मग आता थोडं राहिलेलं आहे ते आता मी खाणार. सलाड. हॅलो.